चला मग येतो आबाजी आता. हो काय आता जे झालं ते झालं, आता त्याला काही इलाज नाही. फक्त आता पैसे वसूल करायचं पहा तुम्ही आता जरासं. हा हो म्हणजे कसं हिमतीनं काम घ्या आता. अं, तर माझं लिस्ट आहे ते, तर आता मी भानुजोड देऊन देतो सरळ सरळ. हा आणि तुम्ही काय करा, आपलं मुंगशीराम भाऊले घेऊन सकाळी चहा पाणी झालं की बस सगळ्याचा आपला घरोघरी दौरा मारून टाका. हा जितके वसूल होईल तितके समजा जवळ करून घ्या.
नाही नाही रुपया नाही सोडत भाऊ, रुपया नाही सोडत. हा पुरेच्या पुरे वीस हजार रुपये गेले ना माया लोकांना वाटपात नाही, पूर्णच्या पूर्ण वसूल करतो. हा त्याशिवाय घराच्या बाहेरच निघत नाही ना मी. मग बिलकुल आपण शंभर टक्के सांगतो ना, एकाची सोडत नाही.
अजून आपल्याला द्यावं लागतं बाबा नाही का? हं, आपले मागते का म्हणा?
आपले काय देतो रे शिवलाल, आपले द्या लागते का म्हणा?
नाही नाही अजिबात कोणाची सोडू नका, आमची सोडू नका. आमचं तर म्हणणं आहे बुवा. हो आम्ही आता समजा घेतले हो तीनशे रुपयानं, आता समजा माझ्या घरचे मी तीनशे घेतले, याही नाही घेतले, हो आमची सोडू नका.
नाही तुमचे राहू द्या म्हणा, तुमचं नाही विषय, तुमची तिघाची नाही मागत मी. तुम्ही माझ्यासाठी समजा सहकार्य केलं हो, पण बाकीचेच नाही सोडत. हो म्हणजे तुमचे समजा गेले दोन हजार रुपये तुमचे, तरी अठरा हजार तर वसूल केल्याशिवाय राहत नाही मी आता. हां आता तू लिस्ट लवकरात लवकर याच्यावर पाठवून दे. अ, सकाळी मी मुंगशीराम हिंडतो मग गावात.
आपलं तर टेन्शन दूर झालं नाही का? हो आता लोकांचं टेन्शन वाढून टाका. हो पण मी काय म्हणतो कंदिला बाजी, तुम्ही म्हणता भाऊ उद्या सकाळी जातो, पण काय होत असते रात गई बात गई. हो मग उद्या कनी कोणी आपापल्या कामोकामी लागून जाईन, कोणी काही पैसे देणार नाही. त्यापेक्षा आता कसं आहे, वातावरण तपेला आहे, तवा तपेला आहे, पोळी भाजून घ्या.
हो पण ते आता रातच्या लेकाचा जाव का नाही, कसं माणसाला खराब वाटते आता, लोकांचे वटे आहे ना, लोक सरे चर्चा आपल्याच आहे. हा, पडला बाबुडा फिटला लेकाचा, इजला याचा, हा काच फुटला, हो कंदील इजला, असं चालू आहे सध्या गावात नाही, असं मला वाटू राहिलं. हो म्हणलं बा कुठं दातं काढून राहिले लोक, आपण काय जाऊ त्याच्यात आपला हसा करायला आता. हो, सकाळी जाऊ बा.
त्याच्यासाठी म्हणलं ना आता आनंदात आहे ते, तुम्ही पैसे मागितले की कोमात जाते ते, असं आहे ना ते. मग काढू द्या ना दात, हसन त्याची दातं दिसं, पण तुम्ही त्याला कोमात धाडू शकता ना पैसे मागितल्याबरोबर. आताच जा तुम्ही त्याला हे रातभर चांगला आनंदात झोपूच नका देऊ. हो पैसे पाहिजे म्हणा माया आत्ताच्या आत्ताच, नाही तर उद्या बिलकुल पैसे वसूल करा म्हणजे कराच.
हो लेका नाही का, आपलेच पैसे ना आपल्याला काय लाज आहे मागायची नाही का? हो जातो आत्ताच जातो लेका जा. हो पाऊस लेका काय होते मग. हो दे फक्त तू लिस्ट लवकर पाठवून द्या. हो बस आत्ताच तयारी, मुंगशीरामच्या घरी जातो. चालेल बाबू.
आता भानू हे आहे लिस्ट म्हणलं काय, हां याच्यातनी कोणाला किती दिले काय दिले सगळं बिलकुल लिहिलेलं आहे. वीस हजाराचा हिशोब आहे. तर आता हे पाहुणे पाहुणे आपल्याला लिस्ट दिली आणि चालले गेले ते. तर आता तू काय कर, बाबाला म्हणा आताच जा म्हणा, कसं आहे सकाळी गेलं की इर्जण पडते, लोक कसं मग कानावर घेत नाही, कोणी आपापल्या कामोकामी लागून जाते. आता हे रिकामे सगळे हा. हो तर सटकन जायचं, चल मग पैसे काढा म्हणा बुड्याला म्हणा मुंगशीराम भाऊच्या इथं घरी जा आणि त्याला घेऊन जा, कारण की त्याने प्रत्यक्ष पैसे दिले आहे त्याला माहिती आहे, आम्ही इकडे बाहेर होतो गोष्टी सांगासाठी. तर ठीक आहे ना मग, हो जाय मग आता.
हो, ठीक आहे ना, सांगतो मी बाबाले. हो आताच जर झालं तर आताच जायला लावतो, म्हणजे विषय नाही का? अं, बरं ठीक आहे, मग येतो मग. बाबा काय म्हणलं ते काय काय ते भानूचं पैसे गिसे काय विषय?
अरे काही नाही, ते आपलं निवडणुकीत खर्च नाही झाला का बुड्याचा, बुडामध्ये पैसे वापस मागतो म्हणजे लोकांना. खरंच लोक पैसे देते का? हा एक ते आता निवडणुकीचे भेटले लोकांचे खाल्ले गेले, आता काय राहिलं मग काय. आता म्हणते नाही म्हणते मी लोकांच्या घरी जातो पैसे मागतो, हो लिस्ट दे बा, माझं होती लिस्ट.
पाहिले बा, आता पैसे मागते का? मग आपण आपण घेतले वाटते नाही, तुम्ही घेतले वाटते ना?
आपला विषय वेगळा आहे रे, आपला आपल्याला नाही मागते पैसे गिसे, पण बाकी जायचा मग आपल्या काय पंच्याहत्तर मतदान भेटलं म्हणते फक्त, मग काय आठशे दोन पैकी. आता पाहिजे बा काय होते काय नाही ते, पण मला नाही वाटत लोक पैसे देईन म्हणून, नाही का तुला वाटते?
लोक काय पैसे देते व, याच्यात नाही दिलेले पैसे कोणी वापस देत असते का? दिले गेले.
हो ते तर आहेच म्हणा, पण मलाच वाटते ते संकेतचा बुडा नाही का आपला अजाबराव पाहुणे बा, हो त्याचे काहीतरी हात दिसते मला. हो त्याने याच्यातनी हात धुवून घेतलेले दिसते.
हो, काय सांगा पुरे पुरेपूर पैसे वाटले का नाही वाटले काय सांगा आता ते मुंशीराम भाऊन त्यालाच माहीत बुवा.
जाऊ द्या ना तिकडे, आपल्या काय लागते ते पाहुणा जाणे, ते पैसे जाणे, तुम्ही नव्हते ना त्याच्यात, बस जाऊ द्या तिकडे, नाही तर मग ती द्यायची पाहिजे. हो, आपल्या कामोकामी राहता.
हो ना, आता काय निवडणूक झाली हो, आता काय आपल्या कामोकामीच लागा लागणार नाही का? हो पाहा लागणार. हो ठीक आहे, मग जाऊ दे.
हो काय येऊनच राहिलो तुम्ही जेवण घेऊन झाल्यावर. मी म्हणलं चला बा आबाजीची एक भेट घेऊन या. हो काय आता माय मन नाही लागू राहिला आता. हो तुमचं असं झालं, हो माणसाला खराब वाटते. हो पण तुम्ही आले अचानक आवाज दिला, मी म्हणलं काय बुवा. हो तर म्हणलं काय होतं विशेष?
विशेष म्हणजे कसं होतं मुंशीराम, हो आपले समजा आता या कार्यक्रमामध्ये हो साधारणतः वीस पंचवीस हजार रुपयाला आपल्याला टिपारी बसली. हो तर शिवलाल आला घरी म्हणे बा आपल्याला मतदानच नाही केलं लोकायला, तर मग पैसे कायचे बा. हा तर म्हणून म्हणलं कसं मी निर्णय घेतला. हो आता हे लिस्ट आणली. हो तर आता या लिस्टमध्ये जे जे लोक आहेत ज्याला ज्याला आपण पैसे दिले हो त्याच्या घरी जायचं, त्याला पैसे मागायचं. आता याच्यात नाही पाहिलं शांताराम आहे आपले बाराशे रुपये, हा चार जणाचे, देवीदास सनसनी आहे नऊशे, देवलाल आहे बाराशे रुपये, अजून आपला बंडू कावरे त्याने आपण दोघा जणाचे समजा सहाशे रुपये, बबन काशाचे शिवलालचे आणि तू ये समजा हो ते सोडून देऊ आपण. डॅनीचे इकडे आपले समजा सहाशे रुपये. हो अशी समजा जेवढी लिस्ट आहे समजा पुरी वीस हजाराची, हो सगळ्याच्या घरी जायचं आणि पैसे वसूल करायचे.
अजून तर घोडच झालं आता, हे तर पुरं बिंगच फुटते आता. हे पाहुण्यानं आता पंधरा हजार रुपये नेले ना आणि पाच एक हजार वाटले वाटते बहुतेक लय लय. हो ना, देत जाईन वापस घेत जाय, देत जाईन वापस घेत जाय. अभिंत आपतच आहे. हो ना हो ना, ते आहे म्हणा कंदील आबाजी, पण कसं असते आता हे म्हणजे आता एक निवडणूक झाली आणि पैसे दिले आणि आता वापस मागणं म्हणजे कसं जरा अलगच वाटून राहिलं बुवा. आज लोक असं मी काही पाहिलं नाही कोणाचं.
पहिले नसेल झालं पण आता होऊन राहिलं ना, हा काळ बदलू राहिला. कारण की निवडून आलं नाही तर पैसे काय घेतले तुम्ही, हा म्हणजे चाट्या देता का गावामध्ये? हो तर त्याचे पैसे घेतले, त्याचं जेवण खाल्लं आणि आपल्याला मतदान नाही केलं, म्हणून म्हणलं पैसे वसूल करायचे आपल्याला. हो असे कसे देत नाही पैसे, घरी बसतो द्यायचे मी, हो, खाऊ घालायला गावामध्ये. मग तुमचे किती रुपये, बाराशे रुपये आहे ना, तर गहू दे जेवार दे काय दे असते, हो पैसे तर घेतले मतदान केलं नाही
ना पण आता दिलेले मागत असते का बाबूजी, एक गेले गेले त्याचा विषय नसते आता. हा आता कोण नाही देत.
मग का गेले का माय पैसे? हा वावरही नाही भेटलं आणि पंचवीस तीस हजार रुपये गेले माय, म्हणजे मग काय फायदा माया? मग कमीत कमी माय पैसे तर मला काढा लागल, नाही वावर भेटलं ना. ते बा मुंगशीराम तू आणि आपला अजाबराव दोघं जण होते पैसे वाटपाले आणि आम्ही करत जा प्रचार बाहेर. तर म्हणलं तुला माहिती आहे आता कोणाला किती दिले काय दिले सगळं सांग, लिस्ट आहे आपल्यापाशी. सरळ सरळ बिलकुल जायचं आणि पैसे मागायचे.
वाटते आताचं कसं कॅन्सल मारा, हो उद्या गावाला चाललं जाऊ. नाही मी काय म्हणतो आपलं कंदील आबाजी, हो लेकाचं काय झालं दोन चार दिवस या निवडणुकीच्यानं बीजा अंग लेकाचं असं म्हणजे रसरस करू राहिलं. हो तर म्हणलं सकाळी जाऊन आपण मागाले, आता रातचं जाणं बरोबर आहे नाही.
मग काही फायदा नाही ना, आताच जा लागते ते, उद्या तर का कोण कोणाला वैयक्तिक मग आजच्याच पैसे काढणार आपले जितके निघाले तितके, उरले सुरले उद्या.
आपण ते पाहुणाही नाही ना, अजबराव नाहीत ना, मग ती असले तर जरा आधार लागला त्याला बोलावलं असतं.
त्याला काही नाही बोलावं लागत, तुला माहिती आहे ना तू होता त्या संग, मग काय विषय. हां हो मी असतो आणि हे लिस्ट आहे आपली सगळे बरोबर आहे. हो चल तू आता.
काय पा कंदील आबाजी माय का नाही छाती दुखू राहिली. हो आज का नाही म्हणजे लयच असं म्हणजे असं वाटून राहिलं म्हणजे धड दडपण आलं माझ्या छातीवर आता. हो अजून फालतू रात्रीची तब्येत बिघडून जायची तर आपत व्हायची.
अरे का तू काही नाही असं आहे आता वक्तात नाही म्हणतं, काय काय कसं करा मग आता?
सांगा आता मी का खोटं बोलत असेन का? सांगा तुमच्या संग आतापर्यंत काहीतरी नाही म्हणलं मी, कुठे हजरच आवणार आहे जीव. हा फक्त उद्या जाऊ आपण, आजचं रातचं राहू द्या. आता कसं माझी छाती लय दुखून राहिली.
आपल्या कसं मला वाटते जाऊ दे आता नाही का. हो आपल्या शिवलालेच घेऊन जा नाही का. हो जितकी निघाल तितकी निघाल, ते बोलाले जरा चत्रा याच्यापेक्षा. अं, बरं मग असं कर सकाळी चालतो मग. हा. हो आता मी शिवलाल जातो, जितकी निघाल तितकी काढून आणतो.
नाही ना, जाऊच नका तुम्ही. जाऊ हे पहा, राहू द्या ना, उद्या जाऊ ना आपण सोबत सोबत जाऊ ना.
पाहतो विचारून, आला तर आला, नाही आला तर मग उद्या चालले जाऊ आपण. हा हो चाल येतो मग मी. हो जास्त वेळ करायला पुरत नाही आता. हो ठीक आहे मग.
सांगा आता गेले नाही पाहिजे बुवा नाही का. हो नाही तर मोठं घोरच होणार आहे आता. सकाळी तर पोयाच लागते बोल गावाले.
काय तुम्ही काही सांगतही नाही आता छाती दुखून राहिली म्हणता असं हे आपण अंगावर नका झेलत जाऊ तुम्ही. हा चला म्हणलं आताच गाडीवर दवाखान्यात चालले जाऊ. हा नाही तर इथं नलू मॅडम आहे त्याला विचारपूस करून येऊ फालतू कसं. हा मोठं कठीण काम असते बरं हे.
नाही ना, तसं नाही ते. ते आता कंदील बुडा कसा आहे आता ते पैशाचं सांग आता तू, पैसे खरंच आता लोक वापस देईल का? हो ते काहीतरी बहाणा केला म्या. आणि एक तर जरासा घोरं यायला का मारती. हो कसं आहे मलेच तर आता आहे बा रातभर झोप येते का नाही का माहीत.
आता काय घोर तुम्ही पैसे वाटले ना लोकायले आणि मग काय भ्या लागते तुम्हाला सांगून द्यायचं येई नाही इतके घेतले बुवा आणि काय याच्यात नाही काय टेन्शन आहे
ना. तिथंच घोर झाला ना. ते कसं बऱ्याच जणाच्या इथं आम्ही गेलो, हो तर पैसे होते त्याच्याजवळ आपल्या अजबरावजवळ. तर ते काय करे म्हणे बुवा आता तुमचा शांतारामच्या इथं गेलो, हो चार माणसं आहे, तीन चूक बाराशे रुपये घ्या बुवा. तर शांतारामसारखा म्हणे नाही बुवा आपण काही घेत नाही, काही काही लोकं घेईन काही काही घे नाही. तर बऱ्याच जणांनी घेतले नाही. पाच एक हजार रुपये समजा लोकांनी घेतले, पंधरा हजार रुपये समजा यानं खिशातच ठेवले. मला म्हणे तुम्हाला देतो म्हणे पाच, मिळालं मला नाही पाहिजे. हो तर ते लेखाचा जायच्या वक्ती पैसे घेऊन गेला पंधरा हजार. हो तर हे लोकायला काही पैसे पोचले नाही. तर असा घोर आहे ना आता. हे जर गेला तर सगळं बिंगच फुटणार आहे, म्हणून मी काही गेलो नाही.
बापा, लयच मोठा घोर केला तुम्ही दादा. मग आता कसं हा आता हे गेल्यावर बुडा नाही का माहीत व्हायचं. हा तुम्ही सकाळी घरी थांबू नका. हो तुम्ही सकाळी दवाखान्याच्या मिसानं चालले जा, मिस घेऊन जात तुम्हाला आणि पोहोचून येतो लवकर. हा बहिणीची चालले जा माया. हो तिथंच राहा आता दोन एक दिवस आणि नंतर टेन्शन घेऊ नका.
ना तेच तर म्हणलं जरासं नसतंच व्हायचं नाही. हो अजाबरावनं खाल्ले आणि मावर यायचं.
तसंच करा तुम्ही. हो ते कसं आहे तुम्ही दवाखान्याचं करा म्हणजे बोलणार तरी नाही तुम्हाला कोणी. हा तब्येतीवाल्याला कोणी बोलत नसते. हो तर म्हणून म्हणलं सकाळीच निघून जा तुम्ही एक तर एस टीनं. हां हो मी सांभाळतो मग बाकीचं.
बस तेवढं करतो गड्या. हा हो म्हणजे कसं मी एक दोन दिवस हो चालत जातो पोरीची इथं. हा हो ठीक आहे मग काही वांधा नाही.
बस बाकी काही असलं तर मी कळवतोच तुम्हाला. हा? हो ठीक आहे मग. अरे का कंदिला म्हणजे अचानक कसं काय म्हणलं काय झालं बा काय अजून काही अडचण आली का?
काय राजा लोक आता हे आपला मुळशीराम त्याला म्हणलं आपण जाऊ, लिस्ट तर पाठवलीच होती घरी, तर ते म्हणते राजा माई आता तब्येतच नाही बरोबर, छातीत दुखून राहिलं, नसं तसं आहे तसं आहे. हा तर आता काय करा मग, आता जाऊ का मग सकाळी जाऊ का? हा, सकाळी जाऊ म्हणे आपण एक परी.
बहाणे आहे ना सगळे बहाणे आहेत मग काय तर आमच्या अंगाने दुखू राहिले का आम्ही काय तुमच्या मागं नव्हतो का? मग किती आपल्याला धावपळ करा करा लागली. अरे बा मी येतो तुमच्या संग. हा हो काय विषय हा आपल्याला काय एक दीड घंट्यात नेलं काय जिकडे तिकडे. हा चला काय विषय आपल्याला.
मग त्याच्यासाठी आलतो मी आता चालशील तर मग तू असला कसं बरं राहते, अवधार लागते माणसाले. हा चालतं का मग? हो, चाल मग आता पहिले कुठे शांतारामची चालले जाऊ मग.
हं, बस बस तिथंच तिथंच हो पहिले तिथंच हो मग चालले आपले पुढे पुढे. हा हो लिस्ट घ्या समोर लिस्ट आहे ना?
नाही ना लिस्ट मापाशीच आहे. हो चाल मग चाल चाल.
आम्ही आता शिवलाल आणि बुडा काय आहे काय विषय? का बाबूजी कसं काय म्हणलं, काय होता आवाज दिला? काही नाही, थोडंसं महत्वाचं बोलायचं होतं म्हणलं. हो घरी आहे का कोणी का काय तिकडे मागच्या अंगणात बसलं चालन का? आहे रे बा नवीन आता येईन काय आणलं नवीन? अं, आहे ना तिकडे मागच्या अंगणात बसू आपण. हा हो चला चला, हो काही अडचण नाही, काय विषय सांगा तुम्ही. तेच म्हणलं मग. हा, हो चल मग आता मागच्या अंगणात बसू. हो थोडंसं तुला सांगतो समजावून. नाही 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 काही सांगू नका, चहा नाही पाणी नाही काहीच नाही पाहिजे, सोप सुपारी नका आणू आता. हो, फक्त कसं आहे विषय आमचा काय आहे हे समजून घ्या. बरोबर ठीक आहे ना. हो काय होतं विषय काय म्हणलं?
पहा आता विषय कसा आहे, आपल्या कंदील आबाजी आपल्या वावराच्या ह्याच्यातनी हराशीतनी समजा निवडणुकीत भाग घेतला, अन् त्यानं पुरा म्हणजे कसं ताकद लावली. हो पंचवीस ते तीस हजार रुपये त्यानं खर्च केला, पण लोकांनी त्याला साथ दिली नाही. गावातनी खूप मतदान कमी पडलं, ऑनलाईनमध्ये कमी पडलं. म्हणून म्हणलं बा कसं आहे आता निवडूनच आला नाही माणूस, हां गावातल्या इतके पैसे वाटल्यावर बी समजा मतदान लोकांनी केलं नाही. हां म्हणून म्हणलं आपले जे पैसे आहे समजा कंदील आबाजीचे, हो ज्याले ज्याले तीनशे रुपये प्रमाणे वाटप केला होता आपले मुंगशीराम भाऊ आणि ते अजाबराव दोघांनी तुम्हाला पैसे दिले, तर तुम्हाला आपल्या लिस्टमध्ये त्यानं बाराशे रुपये दाखवलेले आहे. समजा चार जण आहे उमेद हे मतदार तुमची इथं, त्याप्रमाणे बाराशे रुपये तुमच्याकडून घेणे आहे आम्हाला. हो त्यासाठी वसुलीसाठी आम्ही सध्या आलेलो आहोत.
अभि नाही आला ना खाया पिया कुछ नाही, ग्लास थोडा बारा ना. अरे पण <laughs> काय तुम्ही काही आता असा विषय काढला. हा काहीच नाही ना या गोष्टीत तथ्यच नाही आता. कंदिलाबाजी पैसे वसूल करून कसं काय काय शक्य आहे काय? हा निवडणूक झाली विषय संपला. अरे अरे अरे, असं नसते ना शांताला, विषय संपला म्हणजे कसा? ऑनलाईन तर विषय सोडला, पण आपल्या गावातला आपण इतके पैसे वाटल्यावर त्यानं आपल्याला मतदान केलं नाही, मग आपले पैसे का फुकटचे आहे का? मग पैसे कायचे घेतले तुम्ही? मतदान करायचे. मग मतदान केलं का? नाही केलं. मग पैसे वापस देऊन द्या ना बा. हा तुम्ही त्याचेही घेता आमचेही घेता, दोन तबल्यावर हात ठेवता, हा असं कसं चालणार आहे? हा म्हणलं आपले पैसे तीनशे रुपयानं अ, तुमचे ते चार जण आहे, बाराशे रुपये आपल्याला लागतील. हो भाऊ, हो सांगू राहिलं तुम्हाला. हो आता कसं मजाकीचा विषय नाही शांताराम भाऊ, हो, पैसे पाहिजे म्हणजे पाहिजे. बुडतलंच भडकलं इंजन तर माझ्या शिवलेलं का लय देऊन राहिलं तेल टाकून देऊन. अ, नाही नाही तसं नाही ना कंदिलाबाजी, विषय असा मायाविषयी नाही. हो पण बाकीचे आता तुम्ही आता प्रत्येक घरी जाऊन पैसे मागता, हा शोभत नाही. नाही शोभत नाही म्हणजे हा घ्यायच्या वक्ती कसे गोड वाटले म्हणलं, हा पैसे घ्यायच्या वक्ती मग तेच म्हणायचं असतं की नाही बा मला नाही पाहिजे. हा तर इथं घेतले पैसे, मग आता म्हणलं पैसे सगळ्याकडूनच वसूल करणार हो, कोणाला सोडत नाही मी. हो, मी निवडून आलो का, माझे मतदान केलं का, हा, मग चला पैसे आणा. आम्ही तर कशी झाकली मुठ सव्वा लागायची होती. हो, आता हे आपण सांगावं त्याला का ते दोघांचं नाव खराब व्हायचं. हो पण आता आपल्या ग- गयाशी आल्यावर आपण काय करावं नाही का, मग आपला जीव चालल्यावर आपण काय करावं, सांगून द्या यायचंच नाव. हे बा मी काय म्हणतो, आम्ही पैसे घेतलेच नाही ना कंदिला, पैसे घेतलेच नाही ना बाराशे रुपये तुमचे.
असंच आहे मग आता. अरे बाराशे रुपये इथं लिहिलं आहे ना तुमची, बाराशे तुम्ही घेतले. हा अंदर तुम्हाला नेलं नाही का अजाबरावनं पाणी पाहिजे म्हणे मला, आम्ही बसलो तिकडे गोष्टी सांगत, फोन केला आम्ही नलू मॅडमले, तुम्ही इकडे पैसे घेतले ना?
नाही ना घेतलेच नाही ना, पैसेच नाही घेतले ना म्या. म्या नकार दिला, म्या म्हटलं बा मला काही पैसे पाहिजे नाही, हो राहू द्या. नाही खोटं नको बोलू तू शांताराम, अशी चत्रे पण नको करू. बाराशे रुपये घेतले घेऊन नाही म्हणणं म्हणजे बरोबर नाही. नाही हा बाराशे रुपये लिहिलेले आहे इथं, ते का खोटे बोलू राहिले का पुढचे देणारे? काय सांगा, नाही ना दिलेच नाही ना. मी शपथ शपथ घेऊन सांगतो, काय शपथ घेऊ? हा सांगा तुम्ही, आपण पैसे घेतले नाही म्हणजे नाही घेतले, बाकी त्याचा विषय त्याला माहीत. म्हणजे मग पैसे घेतलेच नाही का तुम्ही? म्हणजे त्यांना दिले नाही का तुम्हाला, म्हणलं नाही का पैसे घ्या म्हणून असं तसं म्हणलं ते ना, पै- पैशाचा विषय काढला म्हणे बा हे तुमचे बाराशे रुपये घ्या, पण मी म्हणलं बा मला काही पैसे पाहिजे नाही, मी पैसे देऊन मतदान करणार माणूस नाही. ते पण ठीक आहे म्हणे बा मग तुमची इच्छा, मग त्याने खिशात ठेवून दिले, मग ते काही दिलं नाही.
असं आहे म्हणलं कंदील आबाजी, असं पाणी मुरलं म्हणलं, म्हणून आपला बा निधी लोकांपर्यंत पोहोचला नाही. हा झालं सिद्ध.
हो शांताराम भाऊ खरं आहे ना? नाही तर मग याच्यात अजून मग म्हणसान मी मग कसं दबावनं म्हटलं, हां मग कसं फिरलं नाही पाहिजे. हा हो, हे जबान आहे हेच राहू द्या.
हेच आहे ना आपली जबान, आपण पैसे घेतले नाही. हो काय चार हात ठेवा सांगा. हो आपण शंभर टक्के सांगतो आपण तुमचे पैसे घेतले नाही. आता त्या पाहुण्याजवळ पैसे म्या मोजून वीस हजार रुपये दिले, त्यानं इकडे दिले नाही, आपल्याला दाखवले दिले म्हणून.
इथंच झाला ना भ्रष्टाचार, इथंच झाला. आता आलं ना लक्षात आपल्या कुठं काय आहे तर. हां चला अजून बाकी आता दुसरी लिस्टमधलं दुसरं नाव कोणतं आहे ते पाहू, पुढे जाऊ. चला
येतो मग शांताराम. हा हो फक्त आता कायम राहायचं म्हणलं. हो आता हे पैसे तर वसूल करूनच राहिलो मी. हो आता हे कोण दिले आणि कोण नाही दिले आता आम्हाला समजणारच आहे. चला येतो मग. फिटले वाटते बुवा अजबराव नाही का, अजबरावनं लय पैसे नेले वाटते इथून बा शंभर टक्के.
अरे पण मी म्हणतो सहाशे रुपये माझ्याकडे आलेच कायचे? हा दैना गिनाचे आहे का माझ्याकडे? मी तर नगदीनेच जा बुवा. हा महिना दोन महिने झाले मी गावात बी नाही आहे.
नाही ना रे बुवा, दैनाची नाही ना. हे काल परवा काल दिले नाही का तुम्हाला निवडणुकीच्या आधील्या दिवशी? मग तीन तीन तीनशे तीनशे दोघांचे सहाशे रुपये दिले ना अजबरावनं मुंगशीरामनं. हो ते आम्ही वापस मागून राहिलो, कारण की आम्ही निवडून आलो नाही, त्यामुळे पैसे कसे काय घेसान बा, म्हणून म्हणलं माझे सहाशे तू देऊन दे बा.
पण आबूजी आपण घेतलेच नाही ना. हो हा आबूजी आपण घेतले नाही म्हणलं ते.
अरे का का असे तसे समजून राहिला का तू? ते तीनशे रुपयासाठी काय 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 माय मतदान विकणार आहो मी? हा म्हणलं म्या नाही घेतले पैसे म्हणे मले ते मी आणले का काळी झाली म्हणलं पाटकाळा. आता सरक म्हणलं म्हणलं नाही पाहिजे पैसे न गियशे. अं, मतदान तुलेच केलं म्हणलं म्या.
बापरे असं झालं का ते? म्हणजे तुम्ही पैसे घेतलेच नाही? नाही असं असं मग पैसे तुम्हाला दिलेच नाही का त्यानं?
नाही नाही पैसे दिलेच नाही. हो आम्ही म्हटलं बा तुमच्याच जोड ठेवा, आम्हाला काही पाहिजे नाही. हो तर ते त्याने ठेवले. मग आता काय आहे त्याने ते विचारा तुम्ही.
बाबा शिवलाल हो इथे असंच आहे रे बा. असं असं म्हणजे तुम्ही पैसे घेतले नाही ना. बरं ठीक आहे ठीक आहे, कायम राहायचं याच्यावर. चला म्हणलं शिवलाल भाऊ पुढे चला. खोटं नको बोलू तू. मग दोघांचे नवरा बायकोचे तीनशे तीनशे सहाशे रुपये दिलेले आहे तुले, मग खून केलेले इथं. मग तू काय सांगू राहिला पैसे दे- घेतले नाही नाही ते?
हो ना हो ना, मग मी काय नाही म्हणून राहिलो का दिले म्हणून? दिले ना पाहुण्याने दिले मले तीनशे तीनशे सहाशे रुपये घ्या म्हणे बा, जबरदस्तीने दिले त्याले. मी आता म्हणलं देऊच नको, पण त्यानं दिलेच, मग खिशात टाकले. हो, सहाशे रुपये दिले त्यानं मले. हो, मग आता काय म्हणणं आहे मग तुमचं?
हो ना म्हणजे अरे पैसे वापस दे, तुम्ही मतदान केलं नाही मग निवडून आलो नाही.
पण मग आम्ही का तुमच्या घरी आलतो का पैसे मागायला बा? काय राजा कंदिला पैसे तुम्ही बोलता बा? हा अरे आम्ही पैसे मागितले नाही, तुम्हाला म्हणलं नाही. हा आणि तुम्ही जबरदस्तीने खिशात टाकता आणि आता वापस मागायला येता. हा हे तर अलगच न्याय झाला बा.
हो ना जरी घरी आलो असेल मी, पण आम्ही मतदानासाठी पैसे दिले ना तुम्हाला की बा मतदान आम्हाला करा, हो निवडून आलो पाहिजे. पण तुम्ही मतदानच केलं नाही तर मग आता पैसे दिले वापस मागाच लागेल ना.
मग आम्ही आलतो का तुमच्या घरी मागायला? तुम्ही आले ना आमच्या घरी द्यायले, मग आमचा आमचा काय दोष त्याच्यात? हे बा माऊली जाऊ दे, भांडणाचं काही काम करू नको. सहाशे रुपयेच गोष्ट आहे, लय मोठी नाही, देऊन टाक वापस. कुठं बसताय बा? आबाची तब्येत नाही बरोबर. हा पैसे तू वापस देऊन दे बा. पण काय तुम्ही राजा म्हणजे पहिले देता बी आणि आता मतदान केलं ना म्या, मग काय तुम्हालाच केलं राजा म्या.
सांगू नको तू या तुला का त्याच्या इकडे होता म्हणजे सीटा हे न्यासाठी मतदान न्यासाठी. मग तू काय आम्हाला मतदान करतो, पैसे दे तू लवकर.
देतो ना, ते कसं रातचं मी पैसे देत नसतो कोणाला, लक्ष्मी जाते माघरची. हो मी कसं पैसे रातचे नाही देत.
बापरे रातच्या पैसे नाही देत मग आम्ही तर. मग आता काही देतं?
देऊ देऊ ना मग आता सकाळी, उद्या उद्या देऊन देतो पैसे.
बरं ठीक आहे देतो ना पण. हो चला जाऊ द्या. हो ठीक आहे धन्यवाद. हा उद्या सकाळी पैसे आणून देतो मला, हो, मागायला येणार नाही. शिवलाल याला दिले म्हणजे त्यांना पैसे नाही का? हो म्हणजे यांना घेतलेले का ना?
आता बंडून घेतले पैसे समजा नाही का, बाकीचे त्याने काही जणांना घेतले आणि काही जणांना नाही घेतले. हो, म्हणजे काही वाटले काही खिशात दाबले, हो, असं मला वाटून राहिलं.
बस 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 काही खिशात दडपले त्यांना आणि काही लोकांना वाटले. हो आता पाहू ना अजून किती किती होते काय होते तर नाही का. हो आता किती लोकांना वाटले आणि किती लोकांचे नाही वाटले आता ते क्लिअरच होईना आता आज रातच्यानं.
बरोबर चला ना मग आता. हो, आता कुठं देवलाचीच झाला का? हो तिथं बी दिले वाटते त्यांना पैसे. हा हो तिथे बी गेलतो ना आम्ही. हो चला तिथं.
नाही आबाजी, खोट्या गोष्टी आहे सगळ्या. आपल्याला पैसे म्हणलं ते ना घ्या म्हणून. हो, पण आपण हे बा इमानदारी सांगतो, हो, कायच्यावर हात ठेवायला तयार आहोत. आपण रुपया घेतला नाही कोणापासून. हो, मतदान आपण झुंबरले गेलो. हो, काऊन की आता आमचं कसं मेवना म्हणल्यावर आम्ही कोणाला करणार आहोत? हा, तर म्हणलं हे बा आमचे वाया गेलं, तुमचे वाया गेलं.
नाही, आपण याच्यावर खून करेल आहे ना दिले म्हणून. हा, बाराशे चौघाचे बाराशे रुपये दिले म्हणते त्यानं. हो, मुंगशीराम म्हणते दोघं होते संघ आलते, तुझी गोष्ट बरोबर आहे, पण त्यानं दिले म्हणून दाखवलेला इथं.
नाही नाही ते खोटं आहे, आम्हाला पैसे दिलेच नाही म्हणलं काकाजी.
बरं बरं ठीक आहे म्हणा, बाई खोटी नाही बोलत हे. हो बरं ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही. बरं जाऊ दे मोठा, हा, काही विषय नाही बरं. हो, फक्त कसं आमचं विचारपूस करणं काम आहे. आता हे पैसे कोणा खाल्ले आमच्या लक्षात आलं आता. हो, कारण की या माणसानं जे अजाबराव आहे आणि हे मुंगशीराम आहे, आता माझा दोस्त आले का एवढा मोठा. आता सकाळी जातो मी त्याच्या घरी. हो, इतके मोठे का वीस हजार रुपये वाटले कोणाले? हा, चार पाच हजार रुपये वाटले त्यानं, पंधरा हजार वाटले नाही शंभर टक्के. हो, आता पाहिलं ना पुरा, आता सर्व्हिस केला ना, कोणाची किती कोणाची किती. हो, आता झालं आलं लक्षात आमच्या.
ते पहा बा, आता तुमचा प्रश्न आहे ते. हा, हो पहा आता काय करायचं काय नाही. हो तुम्ही पहा.
बरोबर ठीक आहे मग. हा, येतो मग आता, पाहतो सकाळी आता यायचं. हा, काय कार्यक्रम आहे तर.
मारत राहा बाबाला आवाज दे जरा. हा, दोन मिनिटं बोलायचं आहे. काय माणसं आहे राजा, दे बरं आवाज त्याले. बाबाले का? अरे कायचं बाबा तर सकाळीच गेले, आई बाबा मग काय तर यवतमाळला गेले तर हॉस्पिटलमध्ये. काय जरा छाती जरा रातच्यानं म्हणत जाय. हो, मी म्हणलं बा काय आता तुम्ही हे करता, जा म्हणलं बा चेक करून या.
बापरे, म्हणजे राती म्हणे ती मग समजा तब्येत त्याची म्हणजे जमलीच नाही का मग ते? नाही हो, म्हणजे अजून समजा बरोबर आलं नाही काम
ना ते काय तुम्हाला तुम्हाला म्हण नाही का? हो थोडीशी तब्येत नाही बरोबर. मग रात्री बी म्हणे काय बरोबर नाही वाटू राहिलं. हो, मी म्हणलं बा कुठं बसता, जा लवकर. हो तर सकाळीच गेली एस टीनं. आता आताच तब्येत बिघडायला लागत होती का? अरे बा म्हणलं हे कंदिलाबाजीचा किती घोर झाला माहिती आहे का तुले? काय प्रकरण आहे तर? मला काय माहीत आता, मी तुमचं तुम्हाला माहीत, मला काय माहीत.
अरे बा तुझ्या बाबा आणि ते पाहुणे बा तुझ्या समजा मावसा, हो, दोघा जणांना समजा पैसे वाटप केले. हो, पण हे आता जे आम्ही त्याच्या घरी गेलो रात्री, हा, कोणी म्हणते की बा पैसे आम्ही घेतलेच नाही म्हणते. हा, पैसे मग गेले कुठं मग? हा हो, तुझ्या बाबाला विचारलं असतं बा पैसे दिले का नाही दिले.
आता बाबा राजा आता अशा वक्ती तुम्ही असा जर विषय काढसान बाबाजवळ तर फालतू अजून नसतीच आपत आणसान बा. हा तुम्ही असं करा, माया काका आहे का नाही संकेतचे बाबा, हो त्याला फोन लावा विचारा. नाही ना बाबा फोनही नाही उचलून राहिला ना ते. मग लावला ना तुझ्या यायला फोन लावला ना अजाबरावले, फोन नाही उचलून राहिला. हो ते का तर काही कारण असेल समजा, किंवा रिचार्ज संपलं असं असं असं. मला वाटते बा तुम्हाला लोक घरी खोटे सांगून राहिले. हो लोक पैसे घेते नाहीच म्हणते असं असं ते. हां त्याचा काही दोष नाही, माबुड्याचा काही दोष नाही.
हा मला माहीत आहे ना, माया मुंगशीरामवर पुरा शंभर एकशे एक टक्का विश्वास आहे, यानं पैसे खाल्ले नाही. पण मला पाहुण्याची गॅरंटी नाही वाटू राहिली ना, हा, कारण की लोक सगळे सांगून राहिले की बा आम्ही पैसे घेतलेच नाही. हो, शपथा घेऊन राहिले, मग काय बोला.
मग पहा बा तुम्ही काय तर. हो बाबा तसे कामच नाही करत. आता तुम्ही एक वेळ जा आता संकेतच्या बाबाला भेटा आणि पहा तुम्ही काय आहे आता. कसं आपण तर काही बोलू शकत नाही, बाबाजवळ विषय काढू नका म्हणलं या. हो कसं बाबाची तब्येत नाही बरोबर.
नाही नाही, आता मी काय फोन लावते, मी आता म्हणून तर भेटायला आलो तुम्हाला. आम्ही दोघं जण संग मग चाललो असतो पैसे मागायले. हो, त्याची इथं समजा संकेतच्या बाबाची इथं.
बाबा तिथं जाते का, त्याला सांगून द्याला ना बा थांबू नका म्हणून. बरं बरं जा ना मग तुम्ही. हो काही विषय नाही. हो फक्त एवढं करा की अजून लोकांचं खरं आहे का खोटं आहे एवढं क्लिअर करून घ्या पहिले.
नाही ते झालं क्लिअर झालं आता, ते सगळं समजलं आम्हाला. पैसे या दोघांपैकीच होते, पण मुंगशीरामचा काही हात नाही याच्यानी. हो, शंभर टक्के अजाबरावनं पैसे लांबवले. हो, अशी मा पूर्ण विश्वास आहे. शिवलाल सांगू राहिला, ते काही खोटं नाही बोलत.
तर पहा मग आता काय होते, खाडा निवाळा करून टाका तुम्ही. जा आणि पैसे आणा, काय करा ते पाहून घ्या मग. हा हो ठीक आहे.
बरं भानू, येऊ का मग मी आता? हां, तर म्हणलं पाहिजे आता इथं चक्की गिक्की आता सुरू करून द्या. अ, तर माय असं म्हणा की दोन तीन दिवस काही मी येईल नाही येईल याची काही गॅरंटी नाही, कारण की कसं आहे, अ, अजाबराव बी पाहुणा जरासा कसा भारी केस आहे, पैसे देते नाही देत, हा, आज देतो उद्या देतो, हां मग एक दिन मला घरी पाठवू मग काही देणार नाही. हो, मी तिथं ठाई मुक्कामी चाललो आता. हां हो, टावेल गिवेल हे ते दोन तीन ड्रेस आपलं ओके घेतलं, अ, सगळं बिलकुल पेस्ट गिस्ट सगळं. तर आता मी तीन चार दिवसानंतर येईल असं समज. हा, अ, बाकी इकडलं चक्कीचं हे ते सगळं पाहून घ्या तुम्ही. हा, अ, ठीक आहे मग निघू मी आता मग.
या मग तुम्ही फक्त म्हणलं भांडणं गिंडणं काही करू नका हा. हो, चिडचिड नाही करायचं, आपलं शांततेनं. हो, त्याने म्हणा बा असं झालं म्हणा, पैसे द्या म्हणा माय.
नाही, ते सांगायचं कामच नाही ना, पैसे काढणं मला समजते ना कसे काढ लागते काय काढ लागते, तर मग हो ते तर मला झुलवणारच आहे समजा. हो, म्हणून तर मी दोन तीन दिवसात तयारीने चाललो. हा की का तू काय करतो आणि काय बहाणे करतो पाहू ना. हा हो, चाल खाऊ घालले का आता? हा, हो चाल, रोजचं रसपुरी रसपुरी अ, बिलकुल आहे काहीच नाही. हा, पाहुणा म्हणून जातो मी आणि पैसे घेऊन येतो आता.
बरोबर, या मग तुम्ही, काही काळजी करू नका. या पैसेच काढून या आता. हो, मी पाहतो इकडे चक्की गिक्कीचं आई आहे समजा, मी गाडी गिडीचं काही ट्रिप असल्या तर हो, जातो मग हा. हो, ठीक आहे मग या तुम्ही.
बरं बरं ठीक आहे. हा हो ओके, चला येतो मग.